नमस्कार. आज एक न्यूज आलेली आहे. दक्षिण आफ्रिकेतील एक छोटा देश व्हेनेझुएला, या व्हेनेझुएला देशातील नागरिकावर पैसे फेकून देण्याची वेळ आलेली आहे. कारण त्या देशाच्या चलनाला मूल्यच राहिलेलं नाही, म्हणजे त्याला किंमतच राहिलेली नाही. असं घडतं कारण काय, तर पहिलं जे आहे ते महागाई. महागाई भरपूर प्रमाणात वाढली. दोन हजार तेरापासून त्या देशामध्ये महागाई वाढत आहे आणि तिथं दहा लाख टक्के महागाई इतकी वाढली. त्याच्यानंतर तिथली जी काय अर्थव्यवस्था आहे ती पंच्याण्णव टक्के अर्थव्यवस्था ही तेलावर अवलंबून आहे. तिथल्या देशाची अर्थव्यवस्था तेल निर्यात झालं तरच तिथं त्या परकीय चलन प्राप्त होतं, म्हणून त्यांनी अवलंबित्व तेलावर जास्त आहे. त्याच्यानंतर आहे त्यांनी नोटा छापल्या. दोन हजार अठराला नवीन नोटा छापल्या. ते नोटा छापत असतानासुद्धा त्याच्यात काही नियोजन नसल्यामुळं ते जास्त प्रमाणात नोटा छापल्या गेल्या असतील, त्याच्यामुळं तिथं त्या अर्थव्यवस्था डबघाईला आली. त्यांच्या चलनाला किंमत राहिली नाही. ती एकदा नाही, त्यांनी तीन वेळेस दोन हजार अठराला, पुन्हा नंतर काही पुन्हा दोन हजार एकोणीसला त्यांनी नोटा छापल्या. त्याच्यामुळं तिथं ते जे काही नोटा आहेत किंवा चलन आहेत त्याला काय किंमतच राहिलेली नाही. त्याच्यानंतर त्या देशामध्ये असणारं भ्रष्टाचार असतील किंवा आर्थिक अस्थिरता असतील, त्याच्यानंतर परकीय गुंतवणूक कमी असणं, असे काही मोजके कारण आहेत. त्याच्यामुळं ह्या अशी परिस्थिती प्रत्येक देशावर येऊ शकते. म्हणून देशाची अर्थव्यवस्था ही चांगल्या लोकांच्या हातात दिली गेली पाहिजे. तुम्ही कितीही पैसा कमवा तर तो कधी किंमत राहणार आहे, तर त्या देशाची अर्थव्यवस्था चांगली असली तर त्या पैशाला किंमत राहणार आहे. धन्यवाद.